महाराज की जय. जालिंदरनाथ महाराज की जय. अडवंगनाथ महाराज की जय. चौरंगीनाथ महाराज की जय. कानिफनाथ महाराज की जय. महाराज की जय. जालिंदरनाथ महाराज की जय. अडवंगनाथ महाराज की जय. चौरंगीनाथ महाराज की जय.
झाली सगळी तयारी?
हो, सगळं झालं, नैवेद्य रेडी आहे.
अच्छा, आणि सकाळी सगळा स्वयंपाक आत्यांनी?
स्वयंपाक आत्याने पुरणपोळ्या, वडे, रमात्या, मी, ज्योती. हा.
महाराज की जय. जालिंदरनाथ महाराज की जय. अडवंगनाथ महाराज की जय. चौरंगीनाथ महाराज की जय.
आता दमली काम करून, कसं वाटतंय अनुभव? पहिलीच वेळ ना तुझी? नैवेद्याची सगळी तयारी केली का छान? हा आत्या काम करून खूप दमल्या असतील. सगळं नैवेद्याचं तुम्हीच केलंय सगळं? आता लहान मुलांना जेवायला देणार. मुलं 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 ना, मुली नाही ना, मुलगे लागतात ना? 11, अच्छा, 9 मुलं.
कानिफनाथ महाराज की जय. मच्छिंद्रनाथ महाराज की जय. देवनाथ महाराज की जय. भर्तरीनाथ महाराज की जय. गोरक्षनाथ महाराज की जय. नागनाथ महाराज की जय. नवनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
आदेश करा सुरुवात. सगळ्यांना भरव. हे तिला पान करा दे. मामा मारे.
बटाट्याची भाजी ठेवा.
जेवणाची पहिले नैवेद्य भरते, मग जेवण नैवेद्य दाखवलं की
काय बोलता?
दही घाला जरा जरा.
दही कुठे? मग दही कोणी घातले?
व्हिडिओ बनव, युट्यूबर आली आहे वैशाली. युट्यूबर आली आहे, युट्यूबर.
हा सीमा वहिनी, तुझ्या आईला का वेगळं बोलवायचं?
नाही जा. अरे सगळ्याचीच लाईन लागली रे बाबा.
तुझ्या आईला बोलव ना, पाया पडायला.
चैतन्य नमः. ओम चैतन्य
मनी आई आहे ना? मनी आई कुठे?
चैतन्य
मनी आई आहे ना? मनी आई कुठे?
चैतन्य
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची,
नाही.
विचार करते जाऊ की नको जाऊ.
ये.
ओम चैतन्य कानिफनाथाय नमः. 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 ओम चैतन्य कानिफनाथाय. चैतन्य कानिफनाथाय नमः. ओम चैतन्य कानिफनाथाय नमः. ओम चैतन्य कानिफनाथाय नमः.
सब खाना मैं खाती हूँ. पतली हूँ मैं, मोटी हूँ.
बरे बरे, तू कसे?
आईल्यासाठी एक पतली हूँ.
नमस्कार.
या जेवायला.
काय म्हणता, बरे आहेत ना?
जेव्हा जेव्हा आता आम्हाला घातलं, आम्ही तुम्हाला घालणार.
पप्पांना घे, पप्पांना पण घे.
पप्पाला घे, मम्मीला घे, त्यांना घे, सगळ्यांनाच घे. म्हणजे उद्या आपल्याला दिसेल
हो.
त्याच्यात काहीतरी आणखी इम्प्रुव्हमेंट. नेहमी बघतो. छान असतं. कॅमेरा.
बंदाची सुपली सोन्याची, अशी बारान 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 बंदाची सुपली सोन्याची. सुपली घडविली रे सुपली घडविली, अशी इंद्रा देवान सुपली घडविली, अशी इंद्रा देवान सुपली घडविली, अशी इंद्रा देवान. सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बारान बंदाची सुपली सोन्याची, अशी बारान बंद.